Baipan Bhari Deva हा सुपरहिट सिनेमा गेल्या वर्षभरात बॉक्स ऑफिसवर राज्य करताना दिसला. तसंच त्याने प्रेक्षकांच्या मनावर सुद्धा राज्यच केलं. 6 महिने झाली तरी या जादू काही कमी झालेली नाही. नुकताच या सिनेमाचा सुपरहिट शो म्हणजेच एक स्पेशल स्क्रीनिंग मुंबईमध्ये पार पडलं आणि तिथे पुन्हा एकदा बायकांचा उत्साह पाहायला मिळाला. एवढंच काय तर खुद्द सुकन्या मोने यांच्या 90 वर्षांच्या आईसुद्धा या शोला हजेरी लावताना दिसल्या आणि त्यानंतर झालं ते सगळंच खास, ते हे असं.
लेखिकेलाच कळत नाही शब्दात कसं मांडायचं, तर आम्ही पामरांनी काय करावं. पण मी जिओचे आभार नक्कीच मानणार नाही, कारण की आता आमचं कुटुंब आहे आणि ते त्यांच्या प्रत्येक चित्रपटात आम्हालाच घेणार आहेत. माझं इथेच तुम्हाला कळलं आहे की त्यांना आम्ही पसंत आहोत, त्यामुळे मी काही त्यांचे आभार मानणार नाहीये निश्चितच, कारण आम्ही आता एक कुटुंब आहोत आणि तुम्ही सुद्धा सगळे आता हा आपला चित्रपट झाला असल्यामुळे तुम्ही सगळं एक अख्खं आपलं मोठं कुटुंब आहे, त्यामुळे असंच प्रेम करत राहा, प्रेम देत राहा. आणि आज मला आनंद आणखीन एका गोष्टीचा होतो, खूप पर्सनल आहे पण मला तुमच्यावर सांगावंसं वाटतं की हे जे मला यश मिळालं आहे, आज इतकं प्रेम मिळालेलं आहे आणि सगळीकडे बोलबाला जो होतोय आमच्या चित्रपटाचा, सगळीकडे सगळेजण कौतुक करतायत, ते आज माझी 90 वर्षाची आई स्वतःच्या डोळ्यांनी पाहतेय आणि तिची इच्छा अशी आहे की मला ऑस्कर मिळावं, पण कसं शक्य आहे हो? पण हे तिला मिळालंय ऑस्कर, असं मी तिला सांगू इच्छिते की हेच ऑस्कर आहे आणि ते बघायला ती आज इथे उपस्थित आहे, तर ह्याचाच मला जास्त आनंद होतोय. आणि तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. असंच प्रेम करत राहा आमच्यावर आणि येणाऱ्या प्रत्येक मराठी चित्रपटावर, आणि असंच भरभरून प्रेम द्या आणि सगळी अशीच आपल्याला थिएटर्स मिळत राहू दे. 6-6 महिने चित्रपट चालू दे, त्याच्याहून जास्त गुणिले गुणिले व्हायला पाहिजे. धन्यवाद.
तर baipan bhari deva या सिनेमाच्या या खास शो निमित्त खुद्द सुकन्या मोने त्यांच्या 90 वर्षांच्या आईला घेऊन आल्या आणि स्वतः त्याबद्दल सांगताना दिसल्या. त्यानंतर सगळ्यांनाच भरून आलं. हा शो अगदी सुंदर पार पडला. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, Majja Pink या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.